चेक देणं होतं. आता एन बी जाधव सरांनी सांगून ठेवलं होतं की बैल पोळाविषयी बोलायचं नाही. <laughs> योगायोग असं की मी बैल पोळा विषयीच बोललो. आठ चार दिवसांनी मला सरांनी पुढं घेऊन असं सुचवलं, आयुष्यात ध्यान येतं. एन बी जाधव सर सांगितलं ना, एन बी जाधव सरांनी.
त्या वाघे सरांना फोन कर.
पण एक किस्सा असा झालता, आपली शिर्डीला सहल गेली.
वाघे सर गाडीकडे येवा ना, चला.
आपली दोन चार पोर आम्ही पिक्चर चालू होतो उत्तर दक्षिण. उत्तर दक्षिण पाहायला गेलो, तिथून आल्यानंतर लेंडी बागमध्ये सगळ्यात समोर उभं केलं आणि एन बी सरांनीच मारलं मला.
खोडकर जास्त. त्या पिशवीची दोरी काढली, बारीक बारीक करून दुसऱ्याच्या कानात, दुसऱ्या पोराच्या कानात घातली. कलापुरे सरांनी माझ्याकडे बघितलं आणि त्या पोराकडे बघितलं, दोघांना उभं केलं. ज्ञानी को ज्ञानी मिला हो गए दो दो बात, और गधे को गधे मिला हो गए दो दो लात. कलापुरे सरांनी सांगितलं, बोलले काय नाही, आणि मग दोघांना पुढे घेतलं. ज्ञानी को ज्ञानी मिला हो गए दो दो बात, और गधे को गधे मिला हो गए दो दो लात. असं.